एस एस जी एम कॉलेजमध्ये कर्मचाऱ्यांनी दिलाय हरणाला जीवनदान, सर्वत्र कौतुक. कोपरगाव शहरातील रयत शिक्षण संस्थेच्या एस एस जी एम कॉलेज या महाविद्यालयामध्ये इंद्रायणी हॉस्टेल कॅम्पसमध्ये एक हरिण घुसले होते. त्यांच्या मागे कुत्र्यांची लवकंड अर्थात कुत्र्यांचा झुंबड लागल्या कारणाने ते हरिण इकडे तिकडे पळत असल्याचं कर्मचाऱ्यांच्या लक्षात आले. त्यावेळी कर्मचाऱ्यांनी मोठ्या शितापीने त्याचा जीव कुत्र्यांपासून वाचवला आहे. तसेच त्याला पकडून ठेवले व आमच्या प्रतिनिधीशी संपर्क साधला असता वनविभागीय अधिकारी कर्मचारी यांना तत्काळ भ्रमणध्वनीवरून माहिती दिली. त्यांनी देखील कार्यतत्परता दाखवत काही क्षणातच या हरणाला घेऊन तिथून पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये घेऊन गेल्याची माहिती मिळाली आहे. कारण हरणाला थोडीशी जखम झाली होती अशी प्राथमिक माहिती तिथल्या कर्मचाऱ्यांनी दिली आहे. पशुप्रेमी कर्मचाऱ्यांमुळेच आज देखील महाराष्ट्राच्या संस्कृतीला एक आदर्श घडताना दिसत आहे. यावेळी सिक्युरिटी नईम शेख, नवनाथ दळवी, नामदेव मतकर, अर्थशास्त्र विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर बंडेराव तराळ, दत्तात्रय तांबे सर, पावरा सर, सर्पमित्र अमोल किरवे, श्रीकांत बेर्डे विशेष परिश्रम घेऊन त्या हरणाला जीवनदान दिले आहे. त्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहेत. Aapala Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.